टाकावू पासून टिकाऊ.
टिकावर.
ही सर्व वेस्टेज लाकडं आहेत ना?
हो, वेस्टेज लागलं.
अच्छा. आणि हा.
आता नारळ बघितलं तर त्याचं अं, फक्त डोळे लावले.
त्याला डोळे लावलेत ना? डोळे लावले.
मेरी कॅट म्हणून डिस्कवरीवर बघा, असा बरोबर असाच असतो प्राणी.
मेरी कॅट, मेरी कॅट.
अच्छा अच्छा.
तो सारखा पायावर उभा.
हा हा हा.
Award.
Filmfare. अच्छा
हे दोन आहेत.
अच्छा. त्याची काही प्राइस? गरुड आहे.
हो, हा एक पक्षी.
गरुड आहे. पक्षी आहे. अच्छा
आता हा सर्प गरुड आहे, फक्त सर्प खातो वरती खूप.
अच्छा अच्छा
आणि हे वूडपेकर आहे बघा, आपल्या ह्याच्यामध्ये घर तयार करतो.
अच्छा. हा हा हा.
तो
कासव आहे. अच्छा. पूर्ण भरीव आहे ना?
तो भरीव आहे. मृत्यूगोल, मृत्यूगोल आहे.
सर्कस क्वीन आहे. अच्छा.
इथे एक प्राणी आहे आणि त्याला हातात धरून ती तुम्हाला सलाम करते.
हा हा हा. नमस्कार मंडळी, मी Uday Monde म्हणजे मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला जो व्हिडिओ शेअर करणार आहे तर त्या दादांचा स्टॉल मी एका एक्झिबिशन मध्ये कव्हर केला होता. तर दादांच्या स्टॉलवरती आपल्याला काष्टशिल्पांचं काही कलेक्शन पाहायला मिळणार आहे. जंगलामध्ये जी पडलेली लाकडं असतात त्यांच्यावरती प्रक्रिया करून त्यांनी काही शिल्प तयार केली आहेत. तर स्क्रीनवरती मी दादांचा नंबर दिलाय, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव राजन पटवर्धन आणि मी स्वतः इंजिनियर आहे आणि साधारण आठवड्यातून तीनदा जंगलात नॅशनल पार्कमध्ये फिरायला जातो आणि झाडावरून पडलेली जी पानं, फुलं, फांद्या आणि फ्रुट्स, वेट्स जे खाली पडलेले आहे तेच उचलतो आणि त्याच्यातून एखादा आकार जर तयार होणार असेल तर टिकावर आणि आर्टिस्टिक तर त्याच्या ते घरी आणतो.
हा. हं. अच्छा. वेस्टेज. हा हा. टाकावू पासून टिकाऊ. हा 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 हा.
मग ते बरेच दिवस पाहिल्यानंतर त्याच्याकडनं कळतं की आपल्याला त्याच्यातून.
अच्छा. ही सर्व वेस्टेज लाकडं आहेत ना?
हो, वेस्टेज लागलं
अच्छा. आणि त्याला हे आपण शेप दिले आहेत का नंतर?
नाही, शेप नाही दिले, फक्त नको ते गोष्टी काढून टाकले, म्हणजे काटे किंवा त्याचं
काढून टाकले. बरोबर बरोबर. हा हा.
पानं बिनं अशी काढून टाकतो. मग ते त्याला कीटकनाशक लावून आठ दिवस उन्हात वाळवतो.
बरोबर बरोबर. हा. अच्छा. म्हणजे नंतर काही त्याला वाळी वगैरे लागू नये म्हणून.
हो ना, नाही वाळवी लागली असेल तर टाकून द्यायचं आणि मग त्याच्यावर प्रक्रिया करायची आपल्या करवत वगैरे, ते छोटी छोटी हत्यार.
अच्छा, बरोबर आहे. बरोबर. आता नारळ आहे ना आपल्याकडे?
हो, नारळ आहे.
नारळ आहे.
आता नारळ बघितलं तर त्याचं फक्त डोळे लावले.
हा. त्याला डोळे लावलेत ना? डोळे लावलेत.
म्हणजे अशा प्रकारे ही काष्टशिल्प.
अच्छा. Home Decor साठी वगैरे आपण वापरू शकतो.
हो, Home Decor ज्या.
अच्छा. त्याच्या त्याचप्रमाणे इकडे आपण पक्षी बनवले.
हो, आता पक्षी बघा, फक्त एकच ब्रँच आहे आणि त्याला चोच काढली.
पक्षी बनवले. हा हा हा. अच्छा. ती चोच आपण स्वतःही केली आहे ना, डिझाईन केली आहे ना?
हो, म्हणजे त्याचा एक काटा असतो त्याला, तो ठेवला, बाकी सगळं काढून टाकलं.
डिझाईन केली. हा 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 हा. अच्छा. काढून टाक.
तसं ही गाय आहे, पण ते असं उलटा
गाय.
अच्छा, हा हा.
त्याचं हे आहे, ते वरती पानं फुलं होतं.
गिफ्ट वगैरे द्यायला काहीतरी युनिक असं काहीतरी छान आहे.
हो हो. आणि जेव्हा एखाद्या घराचं नवीन उद्घाटन होतं तेव्हा आपण हे बक्षीस त्यांना प्रेझेंट म्हणून देऊ शकतो.
बरोबर. अच्छा, बरोबर.
त्यांच्या दिवाणखान्यात ठेवायला, ते तुमच्या शोकेसमध्ये पण ठेवायला हवं.
हा हा हा. बरोबर बरोबर. हा.
आणि ह्याच्यात काही कुठच्याही प्रकारचं नाही, सगळं नैसर्गिक आहे.
आणि साधारणतः प्राइस काय इकडे?
आता आज त्याची तीनशे रुपयापासून ठेवले, तीनशे पासून दोन हजार पर्यंत आहे.
तीनशे रुपयापासून ठेवले. आता ही वेल आहे ना?
हा, हा वेल आहे, पण त्या वेलेमध्ये एक काटा ठेवलाय आणि वरतं कापून टाकलाय.
वेल आहे ना?
पण हा जो त्याला शेप आलाय त्याच्यामुळे त्याचा बॅलन्स खूप छान.
बरोबर आहे. हा हा हा. खूप छान. इकडे
इथे हा वेल आहे, तो आपल्या बेसिनच्या शेजारी ठेवला तर छान वाटतं.
आर्टिफिशियल वेल लावले त्याला, आर्टिफिशियल वेल लावले.
आर्टिफिशियल वेल आहे.
खूप छान.
नंतर हा एक प्राणी आपल्याला नेहमीच दक्षिण ध्रुवावर दिसतो,
अं, खारुताई आहे ना?
अगदी असं
नाही नाही, मिरी कॅट म्हणून त्या डिस्कवरीवर बघा, असा प्रा- बरोबर असाच असतो प्राणी.
मेरी कॅट, मेरी कॅट
अच्छा अच्छा.
तो
हा हा हा.
हम्म
सारखा पायावर उभा राहून बघत असतो.
बरोबर बरोबर.
असं असं बघत असतो.
याची प्राइस काय?
याची आहे आज पंधराशे.
पंधराशे. अच्छा. इकडे
इथे हे भिंतीवर पण लावताय ना, हा, त्याला भोक आहे बघा ह्याला.
भिंतीवरती लावता येतं. अच्छा. प्राइस आपण लिहिली आहे इकडे ना, प्रत्येकाची लिहिलेली आहे.
हो, सगळ्यांवर लिहिले. आज त्याच्यात चाळीस टक्के डिस्काउंट आहे स्पेशल, कारण अं, हो, हे बांबूचे रूट्स म्हणजे अशी बांबू वरती येतो आणि मग ते हे रूट्स मध्ये असे शेप मिळतात.
चाळीस टक्के डिस्काउंट आहे. हम्म. इकडे बांबू पासून हे केलंय ना? हा हा हा. बरोबर आहे. हा. हे काय तिकडे काय?
ते ते छोटा नारळ आणि त्याला वरती बांबूचा असं ते एक तारीख, एक तारीख वाचेल वाजेल, पण त्याला तर असं
हा हा हा. छोटा नारळ. हा. वाजतं का ते? वाजतं. हा हा हा.
चार, सात,
तार.
हे इकडे कुठले नारळ आहेत?
हे आम्ही घरी खातो ना,
झाडं.
हा हा हा.
त्यात नीट फुटला तर
दोन करवंट्या जोडल्यात एकमेकांना आणि स्माइली म्हणून त्या
जोडले आहेत. अच्छा अच्छा अच्छा.
ते जैसे हे लावायचे डोळे.
हा. साप पण बनवलाय ना इकडे?
हा, तो हा साप आहे.
हा साप आहे ना?
हे फक्त साप आहे आणि खाली मग ते असं एखादा त्याला.
काय प्राइस आहे त्याची?
याची आहे आज सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
आणि ते हे हे आहे ते
काय काय
इजिप्शियन राजे वगैरे असे त्यांचे टोप असायचे.
त्यांचे असतात ना असे टोप्या.
अवॉर्ड
हा, म्हणजे फिल्म फेअर अवॉर्ड
फिल्मफेअर. अच्छा.
हे का पैकी हो, खाली कर.
करवंटी लावले ना खाली? करवंटी लावले. अच्छा. हे काय?
हे असं एक फसलेला प्रा रेडा आहे.
रेडा.
हे सगळे ऍबस्ट्रॅक्ट असं.
बरोबर बरोबर. हा हा हा. अच्छा.
हा बघा साप, एक छान वेलाची फांदी आहे.
स्नेक. हा हा.
ही चिमणी आहे. चिमणी म्हणजे एक छोटस रूट आहे, बांबूचं रूट आहे.
चिमणी आहे. बांबूचं रूट आहे ना? बांबूचं रूट आहे. हा भोपळा आहे ना?
हा भोपळा आहे.
दुधी भोपळा आहे.
हा भोपळा फक्त असाच पॉलिश करून ठेवलाय आणि तो आपल्या दिवाणखान्यात छान वाटतो.
पॉलिश करून ठेवलाय.
हे बघा, हे हा पक्षी.
अच्छा, खूप छान. अक्षय खूप साऱ्या प्रकारचं कलेक्शन आहे दादांकडे, पाहू शकता इकडे.
हम्म.
हे काय आहे दादा?
आता ही एक देवी आहे.
अ, देवी आहे. अ,
हा एका सालीपासून
हे काय?
झाडाची साल आहे, फक्त त्याला असा आकार दिला.
अच्छा, दिलेलं आहे. काय प्राइस आहे त्याची?
ह्याची आहे आज चारशे रुपये.
चारशे रुपये. इकडे बुफे आहेत ना, फ्लॉवर पॉट आहेत ना?
हा हो, फ्लॉवर पॉट आहेत.
फ्लॉवर पॉट आहेत ना? अच्छा, बांबूपासून बनवले, बांबू बास पासून बनवले आहेत ना?
हे बांबूचे. हम्म.
आणि काय रेंज काय इकडे?
हे सगळे तीनशे रुपये आज.
तीनशे रुपये. अच्छा, गिफ्ट वगैरे द्यायला काहीतरी छान युनिक युनिक.
हो, छान आहे. म्हणजे नवीन ज्यांच्याकडे घर केलं असेल तिकडे तुम्ही जात असाल ते भेट म्हणून द्यायला खूप छान आहे.
हा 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 तिकडे पण आहेत ना?
हो, हे दोन आहेत.
अच्छा, त्याची काय प्राइस आहे?
त्याची जरा दोन हजार रुपये.
हा, दोन हजार.
दोन हजार. मोठी आहेत ना.
गरुड आहे?
हो, हा एक पक्षी.
गरुड आहे. पक्षी आहे.
हम्म.
अच्छा,
नंतर हा एक हे हरिण आहे. हे खरं म्हणजे असं झाड आहे, तर ते वरची फांदी कापून पुढची कांबीला तोंड केलंय आणि ते एका दगडावर ठेवलंय.
हरिण आहे. हा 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 बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
हे काष्टशिल्प, हे एका ह्याच्यात तीन काष्टशिल्प आहेत.
अच्छा,
हा एक असा माणूस उभा आहे. नंतर हे
आणि इकडे साधारणतः रेंज काय?
ही दोन हजारच्या.
दोन हजाराची आहे. इकडे मोठी साईज आहे ना?
हो, मोठी साईज आहे.
हे पण छान आहे.
हा, हे डान्सिंग डॉल आहे.
डान्सिंग डॉल आहे. काय प्राइस आहे त्याची?
हम्म. त्याची आज पाच हजारच्या बजाय चार हजार ठेवले.
पाच हजार रुपये. चार. अच्छा, आज ऑफर ठेवली आहे का?
हो, आज चाळीस टक्के डिस्काउंट आहे.
ऑफर ठेवली आहे. चाळीस टक्के डिस्काउंट आहे.
हम्म.
अच्छा, हे सुद्धा बांबूचं रूट आहे ना? हे हे बांबूचं रूट आहे ना?
हो, हे बांबूच. हे बांबू असाच येतो.
अच्छा
आता हा सर्प गरुड आहे, फक्त सर्प खातो.
अच्छा,
वरती खूप उंचावर बसून तर हा नेहमी असाच दिसतो. खूप असा जिराफ आहे, म्हणजे जिराफ.
जिराफ आहे. खूप छान.
हा काळवीट आहे.
काळवीट आहे.
हम्म.
खूप छान.
आणि हे वूडपेकर आहे बघा, आपल्या ह्याच्यामध्ये घर तयार करतो चोचीने.
अच्छा, हा हा हा
आणि खाली जे आहे ते गाय व्यायल्यानंतर जी पिलं बाहेर येतात त्यांची पाय असे छोटे छोटे असतात, तर ते त्याप्रमाणे सरपटणार आपला
हा हा बरोबर आहे. कासव आहे. अच्छा, पूर्ण भरीव आहे ना?
तो भरीव आहे, काहीच केलेलं नाही, फक्त डोळे लावले.
भरीव आहे ना?
हे एक ब्रँच आहे आणि ही एक ब्रँच आहे. पण त्याचं प्रत्येकाचं एक एक काही होईना, मग शेवटी त्याला जोड करून हा त्याचा पिसारा आणि हे खाली तिचं मृत्यूगोल मृत्यूगोल आहे.
अच्छा, सर्कस क्वीन आहे. अच्छा,
इथे एक प्राणी आहे आणि त्याला हातात धरून ती तुम्हाला सलाम करते.
हा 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 याची काय प्राइस आहे?
असं एक याची आहे दोन हजार आज.
हा, अशा प्रकारचे खूप सारे प्रॉडक्ट आहेत आपल्याकडे.
हो, जवळ दीडशे प्रॉडक्ट्स आहेत, म्हणजे दीडशे तयार झालेत म्हणून आणलेत.
दीडशे प्रॉडक्ट्स आहेत. अच्छा, हा हा
आणि असं रोज संध्या दुपारी ती दोन ते पाच असा वेळ त्यात घालवतो. आणि अगदी छोटी टूल्स लागतात, एक मार्फा फाईल, कटर बिटर, खूप मोठा कार्पेंटर नाही, कारण आपण याच्यात जर नको तो भाग काढतो आणि पाहिजे तेवढं ठेवतो.
हा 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 हम्म.
त्यामुळे फक्त कट करायचं आणि मग शेवटी पॉलिश करायचं त्याला घासून बिसून.
हा हा.
तर असं एक Kasth Shilp बनायला कमीत कमी दहा तास आणि पेस्टिसाईड ठेवून आठ दिवस ठेवायला लागतं.
दहा तास. पेस्टिसाइड्स. हां.
आणि जर त्याच्यात पेस्टिसाईड नसेल तरच ते घ्यायचं, नाहीतर मग घरात पेस्टिसाईड हे होतं वाळवी.
हां हां हां.
आणि मग त्याच्यानंतर उन्हात ठेवायचं आठ दिवस आणि मग त्याच्यात नको असलेला भाग काढून आपल्याला हे आठ दिवसामध्ये कळायला लागते की काय काय निर्माण होतं.
अच्छा, जर खराब लाकूड असेल तर ते आपल्याला समजतं समजतं.
डिस्कार्ड करा.
हां हां हां.
आणि मग आपल्याला एक ते पाहून पाहून असं कळतं की काहीतरी ह्याच्यातून हे होणार आहे.
बरोबर.
मग कुठचे पार्ट काढायचे पण डोक्यात येतं आणि मग ते काढून टाकायचे आणि मग एक शिल्प तयार होतं आणि मग त्याला.
हम्म. तर आता यात आपण शिल्प तयार केले आहेत, अ, बनवल्यानंतर काही असा प्रॉब्लेम वगैरे झालेला तुम्हाला?
हो, अजिबात नाही.
अजिबात नाही.
आणि खूपच इको फ्रेंडली आहे, म्हणजे जे खाली पडलेलं असतं त्याच्यातून.
इको फ्रेंडली आहेत. हां हां. आणि काहीतरी युनिक वाटतं ना, कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर.
हो हो. आणि तुमच्या तुम्ही एखाद्या नवीन घरात मध्ये कोणी बोलावलं तर तुम्ही हे गिफ्ट देऊ शकता त्यांच्या दिवाणखान्यात ठेवला.
हां. हां. ऑनलाईन ऑर्डर वगैरे घेता?
मग अजून घेतलेले आहेत पण घेऊ शकतो.
नंबर सांगा.
Nine eight two zero six three double zero double one, Rajan Patwardhan.
हां, Rajan Patwardhan. Thank you.